मोठी अपडेट! जिल्हा परिषदमधील आरोग्यसेवक, ग्रामसेवक, सहाय्यक परिचारिका परीक्षांचे वेळापत्रक जाहीर. या तारखेला होणार परीक्षा. पाहूया सविस्तर. Zilla Parishad exam time table दोन हजार चोवीस, दोन मे दोन तेवीस दोन हजार चोवीस. नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण आज पाहणार आहोत जिल्हा परिषद भरती अपडेट, आरोग्यसेवा, ग्रामसेवक, सहाय्यक परिचारिक वेळापत्रक जाहीर. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, सतत आपल्यापर्यंत नवनवीन अपडेट पोहोचतील. लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा, शेअर करायला विसरू नका. Zilla Parishad exam time table दोन हजार चोवीस. जिल्हा परिषद भरतीच्या आरोग्यसेवा आणि ग्रामसेवक पदांच्या भरती परीक्षेचे वेळापत्रक अखेर जाहीर करण्यात आले असून, दिनांक तेरा जून दोन हजार चोवीसपासून विविध जिल्हा परिषद भरती परीक्षांना सुरुवात होणार आहे. बऱ्याच दिवसापासून प्रलंबित असलेल्या महाराष्ट्र राज्यातील जिल्हा परिषद महाभरतीच्या आरोग्यसेवक पुरुष (Health Worker), आरोग्यसेवक पुरुष हंगामी फवारणी, सहाय्यक परिचारिका ऑक्सिलरी नर्स नर्स मिडवाईफ, ग्रामसेवक पदाच्या परीक्षांचे वेळापत्रक ग्रामसेवक विकास विभागाने एच टी टी प्रमाण आर डी टी महा Maharashtra gov dot government dot in ह्या अधिकृत वेबसाईटवर प्रसिद्ध केले आहे. आरोग्यसेवक, ग्रामसेवक, सहाय्यक परिचारिका परीक्षांच्या ता तारखा जाहीर. जिल्हा परिषद अंतर्गत विविध सेवांतर्गतील उर्वरित पदासाठीची परीक्षा आता दिनांक सोळा जून ते दिनांक एकवीस जून दोन हजार चोवीस या कालावधीत परीक्षा आयोजित करण्यात आली आहे. एक आरोग्य कर्मचारी पुरुष (Health Worker) दिनांक दहा जून, अकरा जून, बारा जून दोन हजार चोवीसला परीक्षा होणार आहे. आरोग्य कर्मचारी पुरुष हंगामी फवारणी दिनांक तेरा जून, चौदा जून आणि पंधरा जून दोन हजार चोवीसला परीक्षा होणार आहे. तीन सहाय्यक परिचारिका ऑक्सिलरी नर्स मिडवाईफ दिनांक सोळा जून दोन हजार चोवीसला परीक्षा होणार आहे. ग्रामसेवक दिनांक सोळा जून, अठरा जून, एकोणीस जून, वीस जून आणि एकवीस जून दोन हजार चोवीसला परीक्षा होणार आहे. तरी आपण नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर, लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. जिल्हा परिषद आरोग्य सेवक, ग्रामसेवक, सहाय्यक परिचारिका बऱ्याच दिवसापासून परीक्षा थांबलेल्या होत्या. त्या परीक्षेचा वेळापत्रक आता आलेला आहे. त्यामुळे लवकरच जिल्हा परिषदमधील जागा भरल्या जाणार आहे. आनंदाची बातमी समोर आलेली आहे. आता लवकरच परीक्षा होईल आणि जागा पूर्ण जिल्हा परिषदेच्या जागा पूर्ण भरल्या जाणार आहे.